सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो, आलो घरी, उशीर झाला आणि मस्तपैकी चटपटीत असं छान असं सुंदर. आणि अश्विनी म्हणे आज अश्विनीने काय केलंय आपल्यासाठी, माझ्यासाठी केलंय पिठलं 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 पिठलं. मला लय आवडतं मित्रांनो पिठलं. कुणा कुणाला आवडतं सांगा. पिठलं, बाजरीची भाकर आणि कांदा. वाव, चिरून खाण्याची मजा आहे ना ती कशात नाही. मग पिठलं केलंय. तर काय काय यांच्यात बेसन म्हणत असते आणि काय काय यांच्यात पिठलं म्हणत असते आणि काय काय यांच्यात काय काय म्हणतात आणखी त्याला झुमका भाकर.
झुमका.
तर असू द्या, मस्तपैकी केलंय. तर म्हणलं कसं अश्विनीचा एक छानसा व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. तर काय म्हणते बघू मग ह्या गोष्टीवर तुझं काय चाललंय, कसं चाललंय, दोन शब्दात सांगा मला.
काय सांगू आता तुम्हाला?
तुझं काय चाललंय सांग ना.
स्वयंपाक चाललाय.
हा, काय चाललंय?
स्वयंपाक चाललाय.
तर चला, अश्विनीचा स्वयंपाक चाललाय तिकडून. टुपूचं काय होतं, कॅमेराच नीट लागा.
हातातच पकडल्यावर काय होईल?
बरं ठीक आहे. श्यामायला त्याच्या हां जापना झाला त्याचा. हां, तर काय म्हणते? काहीतरी म्हण की शांताबाईचं गाणं म्हण.
करते भाकरी.
बरं, भाकरी करते मित्रांनो. मग आज काय काय केलं? रानात गेलते वाटतं?
नाही गेली आज रानात.
का गं?
आज बापूच आलं नाही तर घरी जायचं होतं. मग काम आवरायच्या अगोदर आलं एकदा, बायला घेऊन गेलं, त्याच्यावर परत आलं नाही तर त्याच्यावर आलं ते पार 4 वाजता. 4 वाजता जाऊन काय करू?
बरं ठीक आहे. आणखी काय?
काय नाही.
काय नाही मित्रांनो, बाकीच्या भाकरी चालल्यात. कसं त्याच्यावर एक छानसा व्हिडिओ काढावा म्हणलं, दुसरं काय विषय नाही. आणि पुरी गेल्या तिकडं अभ्यास करायला, ते कर्म नाही. तसं पुरी असलं की कसं घरात असा गोंधळ असतो.
तुम्ही जावा बरं, त्यांचा अभ्यास तसा जोरदार चालला असेल.
आता पुरी अभ्यास करायला म्हणून जात्यात, दप्तर घेऊन जातात, तिथं लॅपटॉपवर पिक्चर बघत बसतात, दुसरं काय त्यांचा विषय नाही. तर असं त्या सगळ्यांना म्हणलं असंच एक छोटासा व्हिडिओ काढा संध्याकाळचा ब्लॉग. काय विषय नाही. आज मूड नव्हता व्हिडिओ काढायला, तर काढला म्हणलं बस काढावं.
बोलत नका काढू, काढा.
बसच काढलाय मित्रांनो, आज काही विषय नाही. आजचा दिवस खूप खराब गेला माझ्यासाठी, असंच गेला खराब थोडा.
का?
<clears throat> एखाद्या दिवसात जातो खराब, मग आजचा गेला गेला म्हणून काय होतं आहे का नाही. सगळं सारखं दिवस नसते, एक दोन दिवस खराब पण जातात. तर असू द्या, ह्या गोष्टीवर म्हणलं छोटासा काढावा व्हिडिओ. आता एक दोन दिवस खराबच आहेत जरा, दिवस खराब होत चाललो. <clears throat> तर असू द्या बाय ह्या गोष्टीवर. कशा आहात सगळे, बरे आहेत ना? मस्तपैकी पिठलं भाकर खा.